मनसेमधील वरिष्ठ नेते नितीन सरदेसाई सर आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर आज राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थिती आणि एकूणच निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, अशा वेळी राज ठाकरे काय बोलतील, काय वाटतं?
राजसाहेब काय बोलतील याची जितकी उत्सुकता प्रसारमाध्यमांना आहे, जी महाराष्ट्रातल्या जनतेला आहे, देशातल्या जनतेला आहे, तितकीच एक महाराष्ट्र सैनिक या नात्याने आम्हाला सुद्धा ते ऐकण्याची आतुरता आहे आणि त्याला आता फारच थोडा वेळ उरलेला आहे, त्यामुळे थोडा वेळ वाट बघूया, आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
राज ठाकरे यांनी याच्यापूर्वी सुद्धा अनेकदा सांगितलेलं आहे महाराष्ट्र सैनिकांना की मी तुम्हाला सत्तेमध्ये नेणार, तो दिवस दूर नाहीये. आज ती वेळ आलेली आहे का? आज तो क्षण आलेला आहे का?
असं आहे की सत्तेमध्ये जाण्यासाठीच प्रत्येक राजकीय पक्ष काम करत असतो. सत्तेच्या माध्यमातून लोकांची कामं कशी होतील, जनतेचं भलं आपल्याला कसं करता येईल, हा प्रत्येक राजकीय पक्षाचा प्रयत्न असतो. आणि असं आहे की इतके वर्ष महाराष्ट्र सैनिक तशा मोठ्या कुठल्याही सत्तेमध्ये कधी सहभागी झालेले नव्हते, त्यामुळे त्यांची जी इच्छा आहे तीच राजसाहेबांनी एका अर्थाने बोलून दाखवली की यापुढे आपली वाटचाल सत्तेच्या दिशेने असेल. त्याचा नक्की अर्थ काय याचं उत्तर देणं कठीण आहे, त्याचं उत्तर थोड्याच वेळामध्ये स्टेजवरून आपल्याला मिळेल.
खरं तर दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट झाली, त्याच्यानंतर मुंबईमध्ये अनेक गाठीभेटी झाल्या. या सगळ्या गाठीभेटींमधून जी चर्चा माध्यमांमध्ये झाली तीच चर्चा खरं तर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा झाली. तेव्हा आपल्या मनामध्ये काय होतं की आता मनसे सत्तेमध्ये जाणार का?
असं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही म्हणलात की दिल्लीमध्ये अमित शहांबरोबर चर्चा झाली, तर अशा चर्चा, अशा भेटीगाठी या राजकारणामध्ये इतर वेळी सुद्धा होत असतात, निवडणुकीच्या वेळात कदा कधी जास्त होत असतात, पण त्याच्यातून नक्की पक्षाचं हित काय हे त्या पक्षाचे अध्यक्ष किंवा पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी ते ठरवायचं असतं. त्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांसाठी आणि महाराष्ट्र जनतेसाठी काय नक्की हिताचं आहे याचा निर्णय राजसाहेब आज जाहीर करतील, त्यामुळे त्याची वाट आपल्याला बघणं गरजेचं आहे.
राज ठाकरे यांच्या दिल्लीवारीनंतर एक चर्चा सुरू झाली होती, ती म्हणजे मनसेला एक तर मुंबईमध्ये दक्षिण मुंबईची जागा मिळेल किंवा शिर्डीची जागा मिळेल, आणि या संदर्भामध्ये मनसेमध्ये सुद्धा हालचाली पाहायला मिळत होत्या, बैठका होत होत्या, त्या बैठकामध्ये आपण देखील होता. कितपत तथ्य आहे की मनसेला जागा मिळेल?
बैठकांमध्ये मुख्यत्वे करून जनमानसाचा कानोसा आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या मनातली इच्छा किंवा आढावा हे जे काही आम्ही फिरताना घेत होतो ते राजसाहेबांपर्यंत आम्ही पोचवत होतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं तसं पक्षाचा हिताचा जो काही निर्णय असेल तो पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष या नात्याने ते फक्त तेच घेऊ शकतात आणि तो निर्णय जितका तुम्हाला ते ऐकण्याची आतुरता आहे तितकीच आम्हाला सगळ्यांना सुद्धा आहे. तो थोड्या वेळामध्ये आपल्याला इथे कळेल स्टेजवरून.
खरं तर जेव्हापासून मनसेची स्थापना झाली आहे, पक्षाने अनेक चढउतार बघितलेले आहेत. एक वेळ अशी सुद्धा होती की अनेक आमदार निवडून आले, एक वेळ अशी सुद्धा होती की अनेक जण सोडून गेले. अशा वेळी जेव्हा आता देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत, महायुतीमधले एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा समोरून आवाहन केलेलं आहे. आता या आवाहनाला मनसे सकारात्मक प्रतिसाद देणार का?
मी तुम्हाला सांगितलं जसं मधल्या काळामध्ये आपण बघितलं की देवेंद्रजींची किंवा काय अशा भेटी झाल्याच्या सुद्धा चर्चा होत्या. तर अशा भेटीगाठी निवडणुकीच्या तोंडावर होत असतात, पण त्यातून त्या भेटीगाठींमधून पक्षाच्या हिताचं काय हे ठरवण्याचा अंतिम निर्णय हा पक्षाध्यक्षांचा असतो आणि त्या पद्धतीने तो घेतील. त्यामुळे तो निर्णय काय असेल याची कल्पना मला सुद्धा आत्ता नाही आहे, त्याची मी सुद्धा तितकीच आतुरतेने वाट बघतोय. बघूया काय होतंय ते.
नक्की, धन्यवाद. तर आपण पाहत आहोत की दिल्लीमध्ये गाठीभेटी झाल्या, मुंबईमध्ये गाठीभेटी झाल्या, मात्र पक्षाच्या हिताचा नेमका काय असणार आहे, पक्षाचा हिताचा निर्णय राज ठाकरे घेतील आणि तो पुढच्या काही काळामध्ये खरं तर सगळ्यांनाच कळणार आहे. अशाच पद्धतीची प्रतिक्रिया आता मनसे नेते देताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, saam TV Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.